मी डॉक्टर प्रमोद पाटील, संचालक, नूतन महाराष्ट्र Institute of Engineering and Technology. सर्वप्रथम मी आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं आमचे संस्थेचे चेअरमन ऑनरेबल श्री राजेशजी मस्के सर यांचं स्वागत करतो. तसेच सर्व पत्रकार व इतर मान्यवर यांचेही मी स्वागत करतो आणि आजची ही पत्रकार परिषद ते सुरू करतो. ही पत्रकार परिषद आम्ही Innovators Hackathon 2026 या संदर्भात आयोजित केलेली आहे आणि त्या अनुषंगाने NMIIT हे जे महाविद्यालय आहे आणि NMBPM ही जी संस्था आहे, ही नेहमीच एक चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण देण्यासाठी काम करत आहे. त्या अनुषंगाने NMITचे जे काही आम्ही प्रोग्रेस करत आहोत, त्या संदर्भात मला दोन गोष्टी सांगाव्याशा वाटत आहेत. एकतर ह्या संस्थेला 119 वर्षाची एक लेगेसी आहे की ज्या लेगेसीमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी आणि विजापूर साहेबांनी ही संस्था सुरू केली आहे 1906मध्ये आणि तिथून जी वाटचाल झाली तर आज आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये सोसायटीसाठी, समाजासाठी शिक्षण उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यातलं एक नूतन महाराष्ट्र Institute of Engineering and Technology ही महाविद्यालय 2008मध्ये स्वर्गीय मावळभूषण श्री कृष्णरावजी भेगडे साहेब यांच्या व्हिजनमधून हे कॉलेज, महाविद्यालय सुरू झालं आणि त्याची वाटचाल अतिशय वेगाने पुढे जाते. जर तुम्ही बघितलं मागे तर ह्या महाविद्यालयाची इंटेक 360 फक्त एवढी होती. आज ह्या महाविद्यालयाची इंटेक 1680 झालेली आहे आणि 4000हून अधिक विद्यार्थी आज इथं टेक्निकल एज्युकेशन, त्याच्यानंतर management related courses, Master of Business Administration, Master of Computer Application, Bachelor of Computer Application आणि नवनवीन जे इंडस्ट्रीमध्ये बीवोकसारखे कोर्सेस आपण इंडस्ट्रीसोबत रन करत आहोत. ही महाविद्यालय हे जे नामांकित नॅक जे आहे संस्था, ह्या संस्थेनी आम्हाला क्वालिटी एज्युकेशनसाठी प्रमाणपत्र दिलं आहे, ॲक्रिडिटेशन आम्हाला मिळालेलं आहे. तसेच प्रत्येक जे काही कोर्सेस आम्ही रन करतो आहे, कोर्सेस जसं की कम्प्युटर इंजिनिअरिंग असेल, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन असेल किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल, ही सर्व इलिजिबल कोर्सेस हे नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रिडिटेशननी ॲक्रिडेट केलेली आहेत, प्रमाणित केलेली आहेत आणि ते प्रमाणपत्र जे आहे ते quality technical education not only at the institute level, पण आपल्याला ते प्रत्येक कोर्ससाठी सुद्धा मिळालेलं आहे.
रिसेंटली जी भारतातली एक नामांकित संस्था आहे, Indian Institution for Technical Education, ISTE, तर त्या सोसायटीनी सुद्धा Best Emerging Engineering College in Maharashtra and Goa section याचंही प्रमाणपत्र आम्हाला या आता नुकतंच मिळालेलं आहे. तसेच वेगवेगळ्या रँकिंग सिस्टीम आहे, जसं की नॅशनल इंडिया रँकिंग फ्रेमवर्क असेल, इंडियन इन्स्टिट्यूशन रँकिंग फ्रेमवर्क असेल किंवा टाइम्स रँकिंग असेल, डेटा क्वेस्ट असेल, यामध्ये सुद्धा आम्हाला पहिल्या 50 टॉप इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूशनमध्ये कुठेतरी स्थान मिळालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने सुद्धा मला वाटतं महाविद्यालयाची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी आपल्याला इथं दिसून येते. ह्या महाविद्यालयाने आता नुकतेच आपण सगळे बघतोय की artificial intelligence and data science या सर्व नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग प्रत्येक शिक्षण क्षेत्रामध्ये, इंडस्ट्रीमध्ये होतो आहे. त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही एक चांगला इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि हे कॅम्पस आपल्याला AI enabled campus कसं करता येईल, तर त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही पुढाकार घेऊन बऱ्याच गोष्टी ह्या ऑनलाईनच्या माध्यमातून त्याचे उपक्रम सुरू केलेले आहेत. तसेच या महाविद्यालयाचं जर तुम्ही वेगवेगळ्या इंडस्ट्रीज असतील, त्या इंडस्ट्रीजसोबत आम्ही काही करार सुद्धा केलेले आहेत. त्या करारांच्या मार्फत आम्ही विद्यार्थ्यांना एक जे काही व्हॅल्युएशन असते किंवा त्यांना कुठेतरी ॲड ऑन कोर्सेस असतात किंवा त्यांना एक स्किल बेस एज्युकेशन ज्याला म्हणतो आपण आता, ते स्किल बेस एज्युकेशनसुद्धा आपण कुठेतरी देण्याचा प्रयत्न पूर्णपणे या महाविद्यालयातून होतो आहे. तसेच आपण जर बघितलं की आता ऑटोनॉमीसारखं कुठंतरी आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दिसते ऑटोनॉमी, मग ते इन्स्टिट्यूशनची ऑटोनॉमी असेल किंवा फॅकल्टीची ऑटोनॉमी असेल किंवा काम करताना एक ऑटोनॉमस स्टेटस असेल, तर ती सुद्धा आम्हाला या इन्स्टिट्यूटला एक ऑटोनॉमस स्टेटस UGCनी आम्हाला दिलेला आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही आता इथं जे काही विद्यार्थी घडतायत, घडणार आहेत, त्यांना एक चांगला सिलेबस, चांगला करिक्युलम, चांगलं अभ्यासक्रम कसा आपल्याला देता येतील, जो इंडस्ट्रीला धरून असेल, तो रिसर्चला धरून असेल, तो इनोव्हेशनला धरून असेल. कारण आमच्या महाविद्यालयाचं ब्रीदवाक्यच आम्ही तसं केलं की creating innovators, not just graduate. तर त्याच्यामुळे इनोव्हेशन आणि रिसर्च यालाही आम्ही तेवढंच प्राधान्य देतो आहे जेवढं आपण जे काही पारंपरिक शिक्षण पद्धती असेल किंवा त्या गोष्टीसाठी असेल, जेणेकरून ह्या महाविद्यालयातून जो विद्यार्थी बाहेर पडेल तो हा ग्लोबल लेवलला कसं कॉम्पीट करेल. म्हणून आम्ही आमच्यासाठी एक कमिटमेंट केलेली आहे की how to produce globally competent professional with wings of knowledge, research and power of innovation. आणि मला असं वाटतं त्या विजनमधून आमचं जे काही इन्स्टिट्यूटचं विजन आहे, to be a notable institutions through providing quality technical education and ensuring ethical, moral and holistic development of the students and faculty, याचाही आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो की हे विजन कसं आपलं अचीव केलं जाईल, त्या पद्धतीने हा सगळा उपक्रम आपण राबवतो आहे. याच अनुषंगाने इनोव्हेटर्स हॅकॅथॉन 2026 याचं आयोजन 22 आणि 23 जानेवारी 2026मध्ये करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आमचे अध्यक्ष ते बोलतीलच आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या महाविद्यालय संस्था स्तरावर आम्ही करत आहोत विद्यार्थ्यांच्या बेटरमेंटसाठी, कारण आपल्याला माहितीच आहे, बेटर एज्युकेशन बेटर वर्ल्ड आणि इथून घडणारा विद्यार्थी हा पूर्णपणे चांगल्या पद्धतीने कसा घडेल, जेणेकरून पुढे त्याला सोसायटीसाठी काही चांगल्या गोष्टी करता येतील. ह्या महाविद्यालय कॅम्पसमध्ये नूतन इन्क्युबेशन सेंटरसुद्धा आहे आणि त्यातून आम्ही इनोव्हेशन, इन्व्हेन्शन, स्टार्टअप्सही काही गोष्टी, बऱ्याच उपक्रम राबवत आहोत. तर त्या अनुषंगाने आमचे जे काही नूतन इन्क्युबेशन सेंटरचे CEO आहेत मिस्टर शेख, हेही तुम्हाला त्याबद्दल थोडीशी माहिती देतील. तर पुनश्च एकदा मी सर्वांचे इथं स्वागत करतो आणि आमचे चेअरमन सर आदरणीय श्री राजेशजी मस्के सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधन करावं.